नमस्कार. राज्यात जर बघितलं तर जे सोयाबीनचे आपण बाजारभाव बघणार आहोत दिनांक 26 जुलै 2025चे. सध्या जर बघितलं तर जे मार्केटमध्ये बाजारभाव काय आहे ते आपण डिटेलमध्ये या ठिकाणी बघणार आहोत. नगर जिल्ह्यात जर बघितलं तर कमीत कमी 3900 तर जास्तीत जास्त 4400 रुपये मार्केट या ठिकाणी आहे. यानंतर पुणे जिल्ह्यात बघितलं तर कमीत कमी 3800 तर जास्तीत जास्त 4500 रुपयापर्यंत बाजारभाव या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आवकसुद्धा या ठिकाणी मापात आहे. आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये सोयाबीनचे बाजारभाव या ठिकाणी दबावात पाहायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणात बाजारभाव सुधारणा होणे गरजेचे आहे. जालनामध्ये कमीत कमी 3800 तर जास्तीत जास्त 4300 रुपये. यानंतर परभणीमध्ये, नांदेडमध्ये, लातूरमध्ये कमीत कमी 3900 तर जास्तीत जास्त 4400च्या दरम्यानच बाजारभाव आहे. सरासरी बाजारभावात मोठी सुधारणा या ठिकाणी पाहायला मिळत नाही. सोयाबीनला कमीत कमी या ठिकाणी 6000 रुपये बाजारभाव मिळाला पाहिजे. मात्र सध्या बाजारभाव 4500च्या पुढे सुद्धा जाणं मुश्किल झालेलं आहे. सरकारने लवकरात लवकर काहीतरी चांगला निर्णय घेऊन सोयाबीन उत्पादकांना आजचे दिन आले पाहिजे असं काहीतरी काम केलं पाहिजे. धन्यवाद.